सर, अ, उमरगा तालुक्यामध्ये निलूनगर तांडा आहे आणि त्या ठिकाणी तीन मुलींचा अपहरणाचा जी बनाव आहे ती उघडकीस आला आहे. कशा पद्धतीने ही तीस मिनिटांचा तपास लागला?
उमरगा तालुक्यातील तुरोरी गावामध्ये ज्ञानेश्वर विद्यालय हे एक शिक्षण संस्था आहे. त्याच्यामध्ये तीन मुली शिकत होत्या आणि त्या निलूनगर तांड्याच्या होत्या. त्या तीन मुलींचा अपहरण झालेला आहे आणि त्यांना एका पिवळ्या बसमधून चाकूचा धाक दाखवून काही लोकांनी अपहरण केलेलं आहे अशी कॉल वन वन टू जो पोलीस लाईन हेल्पलाईन आहे पोलीसची त्याच्यावर आला होता. त्याच्यानंतर पोलिसांनी तातडीनं पावलं उचलली. विशेषतः उमन उमरगा पोलीस स्टेशनचे पी आय आणि त्यांचा स्टाफ यांनी खूप वेगानं त्यामध्ये कारवाई केली. त्याच्यानंतर असं निष्पन्न झालं की त्या मुली दोन वाजताच्या उमरगा ते पुणे या बसनं एस टी बसनं निघाल्या होत्या आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यापैकी एक जी मुलगी होती त्या मुलीनं एस टीमध्ये शेजारच्या महिलेकडून एक फोन घेतला आणि त्याच्यामध्ये ते जे आपले कंप्लेनंट आहेत पॅरेंट त्यांना कॉल केलेला होता आणि त्यांना अशा स्वरूपाची हकीकत सांगितली की आम्हाला चाकूचा धाक दाखवला आहे आणि आमचं अपहरण केलेलं आहे. त्याच्यानंतर मग आपण तातडीनं त्याचं इतर लोकेशन आणि तांत्रिक बाबी पडताळल्या आणि त्याच्यामध्ये त्या मुली मोहोळ एस टी बस स्थानकामध्ये उतरल्याचं निष्पन्न झालं. त्याच्यानंतर त्याच बसस्थानकामध्ये एक अम्मा भाभी आ आदम भाभी म्हणून एक महिला तिथेच गाड्यावर गाड्यावर काम करतात, त्यांना आमच्या अधिकाऱ्यांनी संपर्क केला आणि त्यांना या विषयामध्ये मदत करण्याची विनंती केली. त्या आदम भाभींनी त्या बसचा वॉच ठेवला आणि त्या तीन मुली उतरल्यानंतर पंढरपूर रोडने जात असताना त्यांनी सांगितले की त्या मुली आहेत या ठिकाणी. मग तात्काळ आपण त्यांना त्यांचे डिटेल्स दिले, त्या मुली आहेत त्याच आहेत हे निष्पन्न केलं आणि तातडीनं त्यांना विनंती करून त्या मुली मोहोळ पोलीस पोलिसांच्या ताब्यात देण्यास सांगितलं. मोहोळ पोलिसांनी त्यांना सुखरूप पोलीस स्टेशनला आणून बसवलं आणि आपण या ठिकाणावरून टीम रवाना करून त्यांना सुखरूप सुटका केलेली आहे. ॲक्च्युली हा बनाव होता. या मुलींनी बी टी एसचं जे डान्स ग्रुप आहे त्यांना भेटण्यासाठीचं वेड त्यांना होतं आणि त्या वेडापायी पुण्याला जाऊन पैसे कमवणे आणि त्या पैशाच्या माध्यमातून दक्षिण कोरियाला जाऊन बी टी एस ग्रुपचे जे अ, तिथं कलाकार आहेत त्यांना भेटणे हा त्यांचा उद्देश होता आणि त्याच्यासाठी त्यांनी हा बनाव केल्याचं निष्पन्न झालं. परंतु त्या मुलींची अगदी तीस मिनिटाच्या आत अ, सुखरूप सुटका करून आपण त्यांना त्यांच्या पालकांच्या ताब्यात दिलेलं आहे.
या मुली.